हिंदू पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला अक्षय तृतीया हा सण साजरा केला जातो. याच शुभ दिवशी भगवान परशुराम यांचा जन्म झाला होता. त्यामुळे याच दिवशी परशुराम जयंती देखील साजरी केली जाते. भगवान परशुरामांना श्री विष्णूंचा सहावा अवतार मानले जाते. हा श्री विष्णूचा उग्र अवतार मानला जातो. श्रीरामांच्या आधी त्यांनी पृथ्वीवर अवतार घेतला होता. असे म्हणतात की त्यांना चिरंजीवी होण्याचे वरदान मिळाले होते. पौराणिक कथेनुसार परशुराम हा श्री विष्णूच्या दशावतारांपैकी सहावा अवतार आहे. ऋषी जमदग्नी हे त्यांचे वडील होते, तर देवी रेणुका त्यांची आई होती. ऋषी जमदग्नी आणि देवी रेणुका यांच्या विवाहानंतर त्यांनी पुत्रप्राप्तीसाठी मोठा यज्ञ केला होता. या यज्ञावर प्रसन्न होऊन भगवान इंद्राने त्यांना तेजस्वी पुत्राचे वरदान दिले आणि त्यानंतर अक्षय तृतीयेला भगवान परशुरामांचा जन्म झाला. ऋषी जमदग्नी यांनी आपल्या मुलाचे नाव राम ठेवले. महादेवांकडून रामाने शस्त्राचे ज्ञान प्राप्त केले. यावेळी प्रसन्न होऊन महादेवाने त्यांना आपली कुऱ्हाड म्हणजे परशु दिला. तेव्हापासून त्यांना परशुराम म्हटलं जाऊ लागलं. मंडळी, भगवान परशुरामांना चिरंजीवी म्हणतात. ते आजही जिवंत आहेत. रामायण आणि महाभारत या दोन्हीमध्ये त्यांचे वर्णन आहे. त्याने श्रीकृष्णाला सुदर्शन चक्र उपलब्ध करून दिले होते आणि महाभारत काळात भीष्म, द्रोणाचार्य आणि कर्ण यांना शस्त्रांचे ज्ञान दिले होते. कलियुगाच्या शेवटी जेव्हा विष्णूचा कल्की अवतार जन्माला येईल तेव्हाही परशुराम येणार असल्याचं म्हटलं जातं. महर्षी भृगूचा मुलगा रुचिकचा विवाह राजा गाधीची मुलगी सत्यवती हिच्याशी झाला होता. विवाहानंतर सत्यवतीने आपले सासरे महर्षी भृगूकडे स्वतःसाठी आणि आपल्या आईवडिलांसाठी मुलग्याची याचना केली होती. तेव्हा महर्षी भृगू यांनी सत्यवतीला दोन फळे दिली आणि सांगितले की ऋतुस्नानानंतर तू उंबराच्या झाडाला आलिंगन दे आणि तुझ्या आईला पिंपळाच्या झाडाला आलिंगन द्यायला सांग आणि त्यानंतर दोघींनी या फळाचे सेवन करा. परंतु महर्षी भृगू यांनी सांगितलेली ही गोष्ट सत्यवती आणि तिच्या आईच्या लक्षात राहिली नाही आणि दोघींनीही उलट झाडांना आलिंगन देऊन या कार्यात चूक केली. ही घोर चूक महर्षी भृगू यांना समजली तेव्हा त्यांनी सांगितले की तू चुकीच्या झाडाला आलिंगन दिले आहेस, त्यामुळे तुझा पुत्र ब्राह्मण असून सुद्धा क्षत्रिय कलागुणांचा असेल आणि तुझ्या आईचा पुत्र क्षत्रिय असून सुद्धा ब्राह्मण कलागुणांचा असेल. तेव्हा सत्यवतीने महर्षी भृगूंकडे प्रार्थना केली, माझा पुत्र क्षत्रिय कलागुणांचा होऊ नये, भलेही माझा नातू असा झाला तरी चालेल. तेव्हा महर्षी भृगूने तिचे म्हणणे मान्य केले. त्यानंतर काही काळाने जमदग्नी मुनींना सत्यवतीच्या गर्भातून जन्म घेतला. त्यांचे आचरण ऋषींसारखेच होते. त्यांचा विवाह रेणुकाशी झाला. त्यांना 4 मुले झाली. त्यातील चौथे पुत्र परशुराम होते. ह्याप्रमाणे एका चुकीमुळे परशुरामांचा स्वभाव क्षत्रियांसारखा झाला होता. एकदा परशुरामाची आई रेणुका स्नान करून आश्रमाकडे यायला निघाली होती. त्याचवेळी नदीकिनारी काही राजघराण्यातील राजराण्या नदीकिनारी स्नान करण्यासाठी आल्या होत्या. त्यांच्या अंगावरचे दागिने, त्यांचं राजवैभव आणि त्यांची जीवनशैली पाहून रेणुकेच्या मनात लोभ निर्माण झाला.
माता रेणुका त्या विचारातून बाहेर पडते आणि लगेचच आश्रमाकडे चालू लागते. परंतु जमदग्नी तिला पाहून तिच्या मनातील विचार जाणले आणि आपल्या मुलांना आपल्या आईचा वध करण्यास सांगितले. परंतु कोणीही त्यांच्या आज्ञेचे पालन केले नाही. तेव्हा परशुरामाने काहीही विचार न करता आपल्या फरशाने आपल्या आईचे म्हणजे रेणुकाचे शिर उडवले. हे बघून मुनी जमदग्नी प्रसन्न झाले आणि त्यांनी परशुरामाला वरदान मागायला सांगितले. तेव्हा परशुरामाने आपल्या आईस परत जिवंत करण्याचा आणि त्यांना या गोष्टीचे आठवण न राहण्याचे वरदान मागितले. एकदा महिष्मती देशाचा राजा कार्तवीर्य अर्जुन जेव्हा युद्ध जिंकून जमदग्नी यांच्या आश्रमाजवळून जात होता तेव्हा तो काही वेळ आराम करण्यासाठी आश्रमात थांबला. त्याने बघितले की इच्छापूर्ती कामधेनू गायीने अगदी सहजपणे सर्वांसाठी जेवणाची व्यवस्था केली. तेव्हा कार्तवीर्य अर्जुनाने बलाचा वापर करून कामधेनूच्या बछड्याला आपल्यासोबत नेले. जेव्हा ही गोष्ट परशुरामाला समजली तेव्हा त्याने कार्तवीर्य अर्जुनाच्या हजार भुजा कापून त्याचा वध केला. कार्तवीर्य अर्जुनाच्या वधाच्या बदल्यात त्याच्या मुलाने जमदग्नी मुनींचा वध करून घेतला. क्षत्रियांचे हे नीच कृत्य बघून परशुराम खूप संतापले आणि त्यांनी कार्तवीर्य अर्जुनाच्या सर्व मुलांचा वध केला. ज्या ज्या राजांनी त्यांना साथ दिली होती त्यांचाही परशुरामाने वध केला. ह्याप्रमाणे परशुराम देवाने 21 वेळा पृथ्वीला क्षत्रियहीन केले होते. महाभारतानुसार परशुरामांचा हा संताप बघून साक्षात महर्षी ऋचिक यांनी प्रगट होऊन त्यांना हे नरसिंहारी कृत्य करण्यापासून थांबवले होते. तेव्हा परशुरामाने क्षत्रियांना मारण्याचे बंद केले आणि संपूर्ण पृथ्वी ब्राह्मणांना दान केली आणि ते स्वतः महेंद्र पर्वतावर निवास करण्यासाठी गेले होते. हिंदू धर्मग्रंथांमध्ये काही महापुरुषांचे वर्णन आहे जे अजूनही जिवंत आहेत. यांचे अष्टचिरंजीवी सुद्धा म्हटले जाते. त्यामध्ये विष्णुदेवांचे अवतार असणाऱ्या परशुरामाचा सुद्धा समावेश आहे. अश्वत्थामा, राजा बळी, महर्षी वेदव्यास, हनुमान, बिभीषण, कृपाचार्य, ऋषी मार्कंडेय आणि परशुराम यांचा समावेश आहे. असे मानले जाते की परशुराम आजही कुठेतरी तपस्येमध्ये मग्न आहेत.